प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
शरद पवार यांनी हेरलेला हा तरुण, ज्याच्याकडे उत्तम संघटन, भाषणावर प्रभुत्व, अभ्यासवृत्ती, काम करण्याची क्षमता आणि प्रशासनावर असलेली उत्तम पकड या गुणांमुळे उदय सामंत यांना राष्ट्रवादीत स्थान मिळाले. त्यांना निवडणुकीच्या रणांगणात उतरवलं गेलं. पवार साहेबांचा पाठिंबा असल्यामुळे जनतेने स्वीकारलं आणि उदय सामंत हे निवडून आले. ज्या नेत्यानं संधी दिली, विश्वास ठेवला, उदय सामंत यांच्या व्यक्तिमत्वाला झळाळी दिली, त्याच पवार साहेबांना ते सोडून गेले. नंतर शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेने देखील त्यांना आपुलकीने स्वीकारले. त्यांच्यावर म्हाडा अध्यक्षपद, उपनेते, कॅबिनेट मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री अशा विविध जबाबदाऱ्या दिल्या. uddhav thackeray यांच्या मंत्रिमंडळात उदय सामंत यांनी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री म्हणून काम केलं. पण जो व्यवहार त्यांनी शरद पवार साहेब यांच्याशी केला तोच व्यवहार त्यांनी uddhav thackeray यांच्यासोबतही केला. त्यांनी त्यांची साथ सोडून शिंदे गटात सामील झाले. आज ते उद्योगमंत्री असूनही कुठेच दिसत नाही. उद्योगमंत्री म्हणून 2-3 MIDC सोडल्या तर त्यांनी इतर ठिकाणी कुठेही विशेष लक्ष दिलं असं दिसत नाही. प्रशासकीय कामाचा अनुभव आणि उत्तम क्षमता असूनही ते कुठेतरी बाजूला पडलेले दिसत आहे. त्यांची राजकीय कारकीर्द खरोखरच धोक्यात आली आहे का? त्यांचा पराभव होणार आहे का? आणि यामागे महाविकास आघाडीची रणनीती काय असेल पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. उदय सामंत यांना पाडण्यासाठी म्हणजेच त्यांचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीतील 3 नेते कारणीभूत ठरू शकतात. त्यातील पहिलं नाव म्हणजे माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार अनंत गीते. अनंत गीते हे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांचा जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क दिसून येतो. त्यांनी मागील काही निवडणुकांमध्ये कडवी झुंज देखील दिली आहे. ते सुनील तटकरे यांच्या विरुद्ध लोकसभेची निवडणूक लढविण्यासाठी आतापासून कामाला लागलेत. जिल्ह्यात uddhav thackeray गटाचे वर्चस्व स्थापित करण्यासाठी ते पूर्ण शक्तीपणाला लावतील. त्यांचा जो स्वतंत्र मतदार आहे त्यांचा पाठिंबा महाविकास आघाडीला मिळवून देण्यात ते यशस्वी ठरतील. त्यामुळे त्यांच्या मतदारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. त्यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष उदय बने हे रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे पुढील उमेदवार असतील असं जाहीर केलं. आता अर्थातच बने यांना विजयी करण्यामागे त्यांचा सहभाग मोठा असणार आहे. दुसरं नेतृत्व म्हणजे उदय बने. उदय बने हे जिल्हा परिषदेच्या विविध 5 गणांमधून निवडून आलेत. त्यामुळे जुना आणि दांडगा जनसंपर्क असलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. बने यांनी आतापर्यंत पक्षाने दिलेली प्रत्येक जबाबदारी समर्थपणे पेलली. तसेच प्रदीप उर्फ बंड्या साळवी, राजेंद्र महाडिक यांच्यासारखे नेते देखील शिवसेनेकडे आहेत, म्हणजेच ठाकरे गटाकडे आहेत. त्यामुळे जुने शिवसैनिक सक्रिय होतील. शिवाय नवी फळी पुढे येऊन शिवसेनेसाठी काम करेल.
Uday Samant Rashtrawadi काँग्रेसमधून शिवसेनेत आल्यानंतर नाराज झालेले किंवा बाजूला सारले गेलेले जुने शिवसैनिक सक्रिय होऊन शिवसेनेचे मेळावे व इतर कार्यक्रमांच्या माध्यमातून उदय बने यांना खेळण्यासाठी पिच तयार करून देत आहेत. विशेष म्हणजे या मतदारसंघात 40 ते 45 हजार मुस्लिम मतदार आहे. एकनाथ शिंदे गट भाजपसोबत असल्याने त्यांची मतं या ठिकाणी निर्णायक ठरू शकतील. तिसरं नेतृत्व म्हणजे राजन साळवी. राजन साळवी हे जिल्ह्यातील विद्यमान आमदार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या जिल्ह्यातील वर्चस्व दिसून येते. उदय सामंत यांचा पराभव करण्यासाठी राजन साळवी यांना उमेदवारी देण्याची चर्चा होती. मात्र तसं न करता कदाचित ते स्वतःचा गड राखतील आणि बने यांना विजयासाठी प्रयत्न करतील. त्यांच्या प्रभावाखाली येणाऱ्या ग्रामीण भागातील मतदारांची यात महत्त्वपूर्ण भूमिका राहू शकते. तसंच नुकतंच राजन साळवी यांच्यावर होत असलेल्या चौकशीमुळे त्यांना सहानुभूती मिळते. सामंत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असताना देखील त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळवता आलं नव्हतं. यावेळी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद यावर शिवसेनेचं वर्चस्व होतं. म्हणजेच ठाकरे गटाने योग्य रीतीनं नियोजन केल्यास आगामी काळात उदय सामंत यांचा पराभव होऊ शकतो. आपल्याला काय वाटतं नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तसंच एक कोणत्या विधानसभेत कोण निवडून येणार हे जर जाणून घ्यायचं असेल तर कॉमेंटमध्ये त्या मतदारसंघाचं किंवा उमेदवाराचं नाव जरूर टाका. धन्यवाद.